Now in this video we are going to learn about the word problems, but now these word problems are different because they are the mixed problems. Means you have to do both the actions together here, addition as well as subtraction in the same problem. So when we perform the addition and subtraction at the same time in a given problem, then it is the mixed problem. आतापर्यंत जे काही आपण बघितलेले प्रॉब्लेम्स आहेत त्यामध्ये एकतर ऍडिशनचे वर्ड प्रॉब्लेम होते किंवा सबट्रॅक्शनचे वर्ड प्रॉब्लेम होते, बट आता जो आपण बघणार आहे तो मिक्स्ड प्रॉब्लेम या प्रकारामधला आहे. म्हणजे तुम्हाला एकाच वेळी बेरीज सुद्धा करायची आहे आणि त्याच्यासोबत वजाबाकी सुद्धा करावी लागणार आहे. दोन्ही क्रिया त्याच गणितामध्ये कराव्या लागत असल्यामुळे याला आपण मिक्स्ड प्रॉब्लेम अशा प्रकारचं टायटल देतो. आता वर्ड प्रॉब्लेम तर आहे, सगळ्यांना माहितीच आहे, फक्त आकडेमोड करून जमत नाही, शाब्दिक नोंदी सुद्धा करता आल्या पाहिजेत. आणि हाच तर बहुतेक सर्व विद्यार्थ्यांचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. काय प्रॉब्लेम आहे की शाब्दिक नोंदी करत असताना विद्यार्थ्यांना अडचणी येतात, नेमकं काय लिहावं हे त्यांना समजत नाही. So anyway, don't worry, be with me up to the end of this video. You will definitely become able to solve all type of the mixed problems. त्यातली मेथड समजून घेणं अतिशय महत्वाचं आहे. So let us see the answer. उत्तराकडे जाऊया. प्रश्न वाचतोय अगोदर. इन अ नर्सरी, नर्सरी म्हणजे नर्सरी प्ले ग्रुप हे शाळेचे टप्पे नाही. नर्सरी म्हणजे असं ठिकाण की ज्या ठिकाणी सर्व प्रकारची रोपटी आपल्याला मिळतात. ओके, प्लांटेशनसाठी, वनीकरणासाठी, शेतीमध्ये लागवडीसाठी अनेक उद्देश असू शकतात. ठीक आहे. So in a nursery there were thirty two thousand one hundred and forty saplings. आता सॅपलिंग हा शब्द तुमच्यासाठी परत नवीन आला, तर सॅपलिंग याचा मराठी अर्थ आहे रोपटे, हे आपल्याला माहित असावं. So in a nursery there were thirty two thousand one hundred and forty saplings. Twelve thousand seven hundred and eighty nine were mango saplings. त्यापैकी बारा हजार सातशे एकोणनव्वद हे आंब्याचे रोपटे आहेत. And ten thousand four hundred and twenty three were teak saplings. परत एक वेगळा शब्द आलेला आहे, टीक. सॅपलिंग म्हणजे रोपटे कळालं, इथं मँगो सॅपलिंग ते तर आपल्या रोजचाच विषय आहे, त्याच्यामुळं आंब्याचे रोपटे ते कळालं. पण आता टीक सॅपलिंग, हे टीक टीक क्या होता है सरजी? अरे रुको जरा. तर टीक याचा अर्थ आहे सागवान. सागवानाचं झाड आपण नक्कीच पाहिलेलं असेल, ठीक आहे. सागवानाचे बांबू किंवा त्याचं जे खोड असतं ते बऱ्याचपैकी उंच येतं आणि मग त्याचा अनेक ठिकाणी फर्निचरसाठी किंवा इतर वेगळ्या कामासाठी त्याचा वापर होत असतो. सो कम बॅक. तर टीक सॅपलिंग म्हणजे सागवानाची रोपट.
ते किती आहेत? दहा हजार चारशे तेवीस. How many other saplings were there? अरे बाबा, आता नर्सरी म्हणल्यावर फक्त काय आंब्याचेच रोपटे आणि सागवानाचेच रोपटे दोनच ठेवून जमतं का? नाही, काही फुलांचे ठेवायला लागत असतील, काही इतर फळांची रोपटे असतील. ओके, म्हणजे वेगळ्या प्रकारचे सुद्धा रोपटे तिथं असू शकतात. पण तुम्हाला दिलेत किती? फक्त दोन प्रकारचे दिलेले आहेत की बाबा आंब्याचे एवढे आहेत, सागवानाचे एवढे आहेत, एकूण एवढे आहेत, तर मग इतर किती आहेत? मग आता काय करावं लागेल अशा वेळेला? हंड्रेड पर्सेंट एक लक्षामध्ये घ्या, अशा प्रॉब्लेम मध्ये सगळ्यात मोठी संख्या जी आहे ना ती अगोदर लक्षात घ्या. ती संख्या माइंडसेट मध्ये कुठेतरी राहू द्या बाजूला, आणि ज्या उरलेल्या छोट्या दोन संख्या असतात ना त्यांची ऍडिशन करा. लक्षात घ्या, मी पुन्हा सांगतोय, ज्या दोन छोट्या संख्या दिसतात त्यांची पहिल्यांदा ऍडिशन करा. त्यांची ऍडिशनच्या नंतर जे उत्तर येणार आहे ते उत्तर तुम्हाला मोठ्या संख्येतनं सबट्रॅक्ट करावं लागणार आहे आणि त्यावेळेला तुमचं फायनल आन्सर तुम्हाला मिळतं. म्हणजे हा प्रॉब्लेम दोन सेगमेंटमध्ये आपल्याला सोडवावा लागतो. त्यातला पहिला स्टेप किंवा पहिली स्टेप आहे त्यातली ऍडिशन, ते दोन छोट्या संख्यांची करायची असते आणि सबट्रॅक्शन असलेल्या मोठ्या संख्येतून या ऍडिशनचं जे आन्सर आलंय ते तुम्हाला मायनस करायचं असतं, वजा करायचं असतं, तेव्हा तुमचं फायनल आन्सर तुम्हाला मिळतं. लक्षात घ्या. मग काय करणार आता? सरळ मी बोर्डचे दोन भाग करतो. पहिल्या भागाला स्टेप ए असं टायटल टाकतो आणि तिथे आपल्याला काय करायचं आहे तर ऍडिशन करायचं आहे. मग ऍडिशन कोणाचं करणार? दोन छोट्या संख्यांची बेरीज करायची. दोन छोट्या संख्यांची बेरीज. छोट्या संख्या कोणत्या आहेत आता मग? Twelve thousand seven hundred eighty nine and ten thousand four hundred twenty three या दोन छोट्या संख्या आहेत, यांची पहिले ऍडिशन करून घेणं आवश्यक आहे. आलेली बेरीज याच्यातून वजा केली की उरलेल्या सॅपलिंगची संख्या कळते. So my dear friends, always remember that you have to do the addition first and add the smaller two numbers together, okay, and then subtract the answer of addition from the bigger number or the biggest number in the problem. You will get your final answer. It's a very easy step. Okay, so addition कोणाची करणार? Twelve thousand seven hundred eighty nine. हे काय आहेत बेटा? तर हे मँगो सॅपलिंग्स आहेत. हे आहेत मँगो सॅपलिंग्स. ओके, प्लस म्हणजे ऍडिशन करावी लागेल ten thousand four hundred and twenty three. These are the teak saplings. These are the teak saplings. Okay. So when we add these two together, <clears throat> the answer will become like this. nine and three, it becomes twelve.
Carry over one. Eight and one, nine. Nine and two, eleven. Eleven to one. Carry over one again. Seven and one, eight. Eight and four, twelve. Carry over one. One and two, three. Plus zero, again three. And finally one plus one, two. So your answer of the first step is twenty-three thousand two hundred and twelve. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला काय आन्सर मिळालं? तेवीस हजार दोनशे बारा. हे मँगो आणि टीक या दोघांची बेरीज आहे. ओके, हे कशाची बेरीज आहे? मँगो प्लस टीक ह्या दोघांच्या सॅपलिंगची ऍडिशन आहे. एम प्लस टी म्हणजे मँगो प्लस टीक सॅपलिंग. आता हे काय करावे लागतील आपल्याला? मायनस करावे लागतील. कशातनं? एकूण सॅपलिंग मधनं. म्हणून आपल्याला काय करावं लागेल? बी स्टेप घ्यावी लागेल. आणि बी स्टेपला मी टायटल देतोय सबट्रॅक्शन. काय टायटल देतोय? सबट्रॅक्शन. मग सबट्रॅक्शन कधीही मोठ्या संख्येतून छोट्या संख्येचं होत असतं. Okay, done. मग सबट्रॅक्शन करूया. The final biggest number is thirty-two thousand one hundred forty. These are the total saplings in the nursery. These are the total saplings in the nursery. Okay. Now the second number to subtract is the addition of mango and teak saplings. Okay. या दोघांची बेरीज जर याच्यातून वजा केली तर उरलेले इतर प्रकारचे सॅपलिंग्स किती आहेत ते कळतं. That's it. तर मग ती दुसरी संख्या असेल minus twenty three thousand two hundred and twelve. It is the addition of mango and teak saplings. जागेची कमतरता असल्यामुळे मी इथे एम प्लस टी लिहिलंय, याचा अर्थ मँगो प्लस टीक सॅपलिंग असा आहे. आता याचं सबट्रॅक्शन आपल्याला करायचे, वजाबाकी करायचे. We cannot subtract two from zero, so let us cut the zero. त्याला वरती घेऊया. मग आता चारचे असे दोन भाग करतो आपण, एक छोटा पाठीमागे घेतो, तीन उरले इथेच ठेवतो. So ten minus two it becomes eight, three minus one it becomes two. Now we cannot subtract two from one. आता बे दोन हे एक मधून सबट्रॅक्ट होत नाही, मग काय करणार? परत एकला कॅन्सल करा, वरती लिहा. दोनचे परत समान दोन भाग करा, छोटा मागे घ्या, उरलेला इथं ठेवा. ओके, सो बॉरो करण्याची पद्धत असते सबट्रॅक्शन मध्ये, माहिती आहे ना? मग eleven minus two, the answer will become nine. Now here again the problem is same. इथं पुन्हा सेम समस्या आहे, किंवा एक मधून तीन मायनस होत नाही. मग काय करा, तीनचे दोन भाग करा, त्यातला एक इथे ठेवा, दोन इथे ठेवा. इलेव्हन मायनस थ्री, अकरा मधून तीन गेले तर फायनली आठ उरतात आणि शेवट two minus two it becomes zero. So in this manner the final answer will become eight thousand nine hundred and twenty eight. What is this number tells us about? अरे बाबा, ही संख्या कशाची आहे? तर विचारलंय काय आपल्याला? How many other saplings are there? उरलेले इतर सॅपलिंग्स किती आहेत हा प्रश्न विचारलाय आणि म्हणून ही संख्या आहे अदर सॅपलिंगची.
कशाची संख्या आहे? ऑदर सॅपलिंग्सची बेटा, लक्षात घ्या. आणि म्हणून या पद्धतीने जर का तुम्ही गणित सोडवलं तर ते अजिबात चुकत नाही. दोन छोट्या संख्यांची बेरीज करून दिलेल्या मोठ्या संख्येतून वजा केली की तुम्हाला अंतिम उत्तर मिळतं. या प्रॉब्लेम मध्ये ऍडिशन पण करायचे आहे, सबट्रॅक्शन पण करायचं आहे आणि याच्यामुळेच दिलेलं जे टायटल आहे ते मिक्स्ड प्रॉब्लेम्स अशा प्रकारचं आहे. तरीही उत्तर संपलेलं नाही, शेवटची ओळ लिहायचीच असते. Therefore there are there are eight thousand nine hundred and twenty eight other saplings. There are eight thousand nine hundred and twenty-eight other saplings, other saplings in the nursery, in the nursery, in the nursery. So this is the end of the problem. तर हा या प्रॉब्लेमचा एंड आहे. मित्रांनो, मिक्स्ड प्रॉब्लेम्स भयंकर मोठे असतात, बट don't वरी, या मेथडनी जर सॉल्व्ह केलात तर मोठ्यातले मोठे प्रॉब्लेम सुद्धा व्यवस्थित सुटू शकतात. हत्ती खूप मोठा असतो पण त्यालाही आपण खाऊ शकतो. नाही, हत्ती खायचाच नाही आपल्याला, पण एक उदाहरण म्हणून सांगतोय. एवढा मोठा हत्ती कसा खाऊ असं नाही म्हणायचं, रोज थोडा थोडा खायचं, संपून जातो. एवढा मोठा वर्ड प्रॉब्लेम कसा सोडू म्हणायचं नाही, पहिले ऍडिशन करा, नंतर सबट्रॅक्शन करा. ओके, दोन छोट्या संख्येची ऍडिशन करून आलेलं उत्तर मोठ्या संख्येतून वजा केलं की ऍडिशन बी होते, सबट्रॅक्शन बी होते, मिक्स्ड प्रॉब्लेम क्लिअर होतो. मला वाटतं आता काही प्रॉब्लेम असणारच नाही आपल्याला. हे सगळं कळालं असेल, कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. ओके, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. आणि हो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करत चला, म्हणजे सगळे नोटिफिकेशन मिळत जातील. बाय.